आम्ही बघा लागलोय पेरू खुरपायला आता.
मोठं मोठं काढा नुसतं, माझी मी पुन्हा कोळापतो. हां, रोज एक दोन एक दोन झाडं काढून टाक. अजिबात पेरूच्या बुडात घाण येऊ दे नाही कसली सुद्धा. शेड झाकलं नाही तरी अजून. हे शेड झाकलं का मग काय नाही टेन्शन. टाका म्हशीला गावात टाकायचं. काढा काना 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 काना. मोठं मोठं नुसतं बरोबर. माझी मी कोळफ्यान खुरापतो. आणू का करते आणू? येते मोना खुरपायला?
होय.
दिदा येते का?
हो.
काढा. या खुरप्यान वडून घ्यायचं. हातात टाक म्हशीला आधी, टाक म्हशीला.
मला पप्पा, मोनी खुडून काढते.
खोडून काढून मोना.
पप्पा, खुडून नाही काढत.
मग काय केलंय ते?
हे काय मी असं नव्हतं, मी नाही काढलं. असं
उपसून काढायचं, उपसून.
ते पण खोडून काढलं.
हे काढ दिदा, काढ काढ काढ. मी कोळफ्यान कोळापतो. मोठं मोठं नुसतं हे करा, बारकं सगळं कोळफ्यान कोळापतो. रोज एक दोन एक दोन जरी झाड काढलं लगा, ह्याला पेरू डबल लागा लागलं की अजून. बघा मित्रांनो, बघा पेरू ह्याला डबल लागा लागलं. बघा डिऱ्या सगळ्या लागले बघा हे.
माझं झाड आहे.
कुणाचं?
माझं.
तुझं?
ते माझं आहे.
हा, तो ह्या झाडाला लय मोठं पेरू आहे इथं.
पिकलाय माझं.
नाही पिकला, नाही पिकला अजून, दम आहे.
माझं झाड आहे ते.
हा, तुझं झाड आहे आणि तू काय करते तिथं मग? ब्रश उचलती, ब्रश उचल. उभा राहा, उभा राहा. जा दात काचा जा. बाजरी बघा, सकाळ सकाळी कुळपून आलो बघा. बघा, ही बाजरीच बी होतं, ती बापा राहिलेला काल, ते सगळं हे करून टाकलं, कुळपून टाकलं इस काढून. कसे काय उगव ना, दाट उगव ना तर पातळा उगव. टाकलं इस काढून तर टाकलं. काय झालं?
डोळ्यात माती केली का?
डोळ्यात गेलं? थांब.
अगं बाबा.
शर्टाने कर, शर्टान तुझ्या तुझ्या खालचा खालचा शर्ट घ्यायचा. निघलं का? हं?
निघालं का बाबा?
बघू. हाय हाय हाय, थांब. डोळा फाकड, मी तसं काढतो. फक डोळा, डोळा फक माझ्या शर्ट नट फक. हां, थांबतो कुठं डोळा इथे इथे फसतं तिथं.
इथं.
थांब थांब व थांब थांब, तसं तसं थांब. डोळा सोडू नको. निघलं. दगड होतं, गेलं का आता? फुकलेत गेलं. दगड ओढला होता गवत काढताना.
मोठा का बारका?
मान काढायचं.
अगं हे असं असं करायला लागली तर मी डोळ्यात.
बारीक खडा होता, गेला.
कधी
टाक म्हशीला. टाका, थोडंच राहिलंय, मी लगेच कोळापतो. नुसतं वरण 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 खोडलं तर खोडू द्या. हां, काढा तसं.
माझं तर आपूट निघतंय.
निघतंय का?
खुटतंय.
काढा जेवढं होईल तेवढं. मी खुरपण कोळप्यान कान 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 दाबून काढतो.
आता थोडं आणलं पटपट आम्ही टाकू म्हणून ते त्या मशीन टाकतो.
त्या म्हशीला टाक.
तू टाक. मला हे नाही मारत
नाही का?
मला
काढा, थोडंच राहिले, थोडंच राहिले, टाका काढा.
गोंधळलं तरी मारत नाही.
नाही, ते मारत नाही ते.
ते मस्त मारते तिकडची.
हां, ती मस्त मारते.
अजून काढते.
हां, तेवढं काढा माझी होतंय. दिदा तू इथं आहे, एवढं काढ. ह्या ह्या पेरू बसलं काढ. ही हे कात्रीने एक ठपा हाणा लागतो. हे खाली मोडला आहे कशांतर ठपा. हे खाली आला ठपा कात्रीने कट करावं लागतोय. हे काढ, ही मोठं मोठं. ह्यात थोडंच राहिले खालचं. हां.
दगडात अडकले खाली, निघत नाही.
जेवढं निघते तेवढं निघ. टाक मग ना, मशील टाक, मशील टाक. टाक मशील, आधी मशील टाकते. हातात लय घे, हातावर पडतो. ते टाक, काढ, खोलप्यान काढ, मग निघते ते. खाली ना खुरपा. हां हां, निघली. बुड कुठं आहे बघून उपसायचं. माहिती पाहिजे सर्व क्षेत्रातली. हां, काढ तेवढं काढ. पडली ती खुरप्यापाशी एक आहे दुधाने बघ. हां, काढते. टाक मशीला जरा राहू देता. बघू आज भीमा मामा आला तर रोटरो. आज रोटरा चालू आहे इकडं, कुळं करायचं तिकडं. जरा आला ते आज.
ट्रॅक्टर आहे की?
हां ना, दुसरं आहे की मशीन एक आहे. जरा आला उद्या तर रोटरून टाकू सगळं झाड सगळी रोटरून खात घालू, शेणखत.
विकास मामाच्या भाव.
हां, 10-26 ही घालू. टाक म्हशीला.
काढलं.
कळलं का? खोऱ्या कुठं आहे आता?
आहे की.
हं?
आहे.
कुठं आहे?
तिकडं तिकडं का इकडं?
ते तिकडं आहे. आण खोरे आण. तर चालू आहे बघा मित्रांनो, असं आमची झाडा या बुडातली साफसफाई चालू आहे. या पावसानं काय व्हायला लागले, बारीक बारीक गवत लय उगवतंय, मग ती थोडं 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 काढावं लागतं. या स्वच्छता केली तरी आहे बघा परिसराची, नाहीतर काय नाही बघा. स्वच्छता नसली घरापुढं आपल्या काय नाही, सगळं हे आहे बघा. म्हणून तुम्ही पण स्वच्छता करत जावा. जनावरात सुद्धा आम्ही स्वच्छता इकडे ठेवत असतो या, हाय का? स्वच्छता असली शेवट काय नाही.
खोडा गेला.
आणला का? आणा.